तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे फिलअप केले असेल. तर यामध्ये महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे. यामध्ये मित्रांनो, भरपूर अशा महिलांचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहे. तर तुमचं पण ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह झालं का नाही ते ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचं त्याचीच A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच ज्या महिलांचे ॲप्लिकेशन फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत, इन रिव्ह्यू आहेत, अशा प्रकारचे विविध जे काही कारणे आहेत ज्यांचा अजून फॉर्म रिसीव्ह नाही झाला किंवा अप्रूव्ह नाही झाला, तर त्यांची कारणं काय असू शकतात त्याची पण संपूर्ण A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची माहिती भेटून जाईल. चला तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी प्रत्येक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा online application form नारी शक्ती दूत ॲप या ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्महून ऑनलाईन ॲपवरून भरलेला असेल. तर online form फिलअप केल्यानंतर तुम्हाला भरपूर असे टास्क इथे आले असतील, ज्यामध्ये आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जातो. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana Approved अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवलं जाईल. जेव्हा तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन ओपन कराल तिथे तुम्ही अर्ज केलेले असतील तिथे क्लिक करायचं आणि तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे मुख्यमंत्रीचं जे काही तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ड इथे जेव्हा पेंडिंग होतं सुरुवातीला तिथे आता अप्रूव्ड अशा प्रकारे ग्रीनमध्ये दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे प्रत्येक महिलांचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे अप्रूव्ह होत आहे. यामध्ये महत्त्वाचा अजून एक अपडेट म्हणजे online form फिलअप केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारे कोणत्याही जवळच्या जे काही अंगणवाडी सेविका आहे, केंद्रिका आहेत त्या केंद्रावर जाऊन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची काही गरज नाही. एकदा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म इथे अप्रूव्ह होतो. ही पण बाब इथे क्लिअर झालेली आहे. आता ज्या व्यक्तींचा online form फिलअप केल्यानंतर पेंडिंग दाखवत आहे, इन रिव्ह्यू दाखवत आहे, अशा प्रकारचे जे काही रिझन दाखवत आहेत त्याची कारणे काय आहेत? तर पेंडिंग म्हणजेच तुम्ही नुकताच फॉर्म फिलअप केला असेल तर पेंडिंग दाखवेल. संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही फिलअप केला आहे, तुमचं मोबाईल नंबर व्हेरीफाय वगैरे केला आहे तर पेंडिंग दाखवेल. पेंडिंग असेल तर घाबरायचं काही कारण नाही, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म लवकरच अप्रूव्ह केला जाईल, इन रिव्ह्यू केला जाईल. आणि इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे, परंतु आता तुमचे जे काही तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते डॉक्युमेंट आता इथे व्हेरिफिकेशन सुरू आहे. जेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातील तेव्हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह हा केला जातो. अशा प्रकारे तीन स्टेपमध्ये तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह केला जातो, पेंडिंग, इन रिव्ह्यू आणि अप्रूव्ह.
तर अशा प्रकारे 3 स्टेपमधून तुमचा फॉर्म हा क्लिअर केला जातो आणि शेवटी तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जातो. तर काळजी करू नका, सर्व महिलांचे Online form हे अप्रूव्ह केले जाणार आहेत. प्रत्येक महिलेला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. जर तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट, संपूर्ण माहिती ॲक्युरेट एंटर केलेली असेल तर तुम्हाला 1500 रुपयाचा लाभ हा इथे प्रत्येक महिन्याला नक्की भेटेल. तर अशा प्रकारे महत्त्वाचं अपडेट होतं जे की तुम्हाला सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला Online form फिलअप करत असताना जर कुठे काय अडचण आली असेल तर नक्की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपल्या चॅनलमध्ये Online form कशा प्रकारे step by step fill up करायचा त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून कोणताही प्रॉब्लेम दाखवत असेल, फॉर्म रिजेक्टेड दाखवत असेल तर तुम्हाला इथे तुमचं ॲप्लिकेशन परत एकदा अप्लाय करायचं आहे. म्हणजे रिजेक्टेड असं जर तुम्हाला इथे पेंडिंगच्या जागी स्टेटसच्या पेंडिंग स्टेटसमध्ये तुम्हाला जर इथे रिजेक्टेड दाखवत असेल तर तुम्हाला इथे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म परत फिलअप करायचा आहे, परत एकदा तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये काहीतरी चुकीची माहिती एंटर केली असेल तेव्हाच तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट झाल्यावर तुम्ही इथे परत अर्ज इथे करू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होता मित्रांनो, जे की तुम्हाला सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे, प्रत्येक महिलेला माहीत असणे आवश्यक आहे. आता लवकरच 15 ऑगस्टच्या अगोदर प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयाचा लाभ इथे ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर ट्रान्सफर केला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.